भावांनो, आज आपण आज एकोणीस फेब्रुवारी असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे आणि आता आपण चाललोय पन्हाळगडावर. आता वाजले साडेचार, उठायचं प्लॅनिंग होतं तीनचं, पण आता असू दे, टाइम चाललाय आणि एक दहा मावळ्यांच्या सोबत आपण निघालोय वरती.
मला पुढे वारं
भावानो, पावणे पाच वाजले आणि आता आपण बांदिवड्यात आहे. बांदिवड्यातनं पोवारवाडी, त्यानंतर पुढं दळेवाडी, त्यानंतर इंजोळे आणि त्यानंतर सोमवारपेठेतून वरती पन्हाळगडावर जायचं आपल्याला. आता गर्दी पण भरपूर आहे वाहनांची इथं. बांदिवडेकरांचं नियोजन हार्ड असते. दोन दिवस कार्यक्रम असतो त्यांचा. काल होतं सोंगी भजन वगैरे होतं गावातल्या लोकांना म्हणजे बघण्यासाठी, मनोरंजनासाठी. आणि आज काहीतरी चांगलं महाप्रसाद वगैरे पण आहे. आणि बांदिवडेकर नेहमीच काहीतरी चांगल्या गोष्टी करायचा प्रयत्न करतात. दर शिवजयंतीला विषय हार्ड कार्यक्रम असतो त्यांच्या इथे. तिथला आता रोड वगैरे झाल्यामुळे का नाही जरा बरं पडतंय. बघा मोकळा. लग्न झालं की पोरं मंडळात यायचं विसरूनच जातात पाकच. ते करायचं करणार कोण? नवी पोरं जे आहेत आता त्यांना मार्गदर्शन तरी करायला पाहिजे.
काय पाहिजे.
असं कोणच नाही आता. हळूहळू प्रत्येक मंडळातलं थोडी काय होईना. आता पहिले दहा दहा गाड्या जात होत्या, आता फक्त चारच गाड्या आहेत पोरांच्या आणि नवीनच पोरं आहेत. जुनं जुनी कोण नाहीतच आहेत असा विषय. प्रत्येक मंडळाचे जेवढे आहेत प्रत्येक मंडळाचं म्हणजे आता प्रत्येक गावात वगैरे तीच बोंब आहे. नव्या पोरं नवी पोरं आहेत तेवढं सगळं करतात आणि जुनी पोरं लग्न झाले. आता मानकात्रेवाडीच्या पुढे आलोय. आता डायरेक्ट मी सोमवार पेठेत गेल्यानंतर शूटिंग चालू करतो, कारण आता अंधार आहे त्यामुळे काय दिसत नाही. पण आज व्लॉग काढायचं कारण एवढंच आहे, गडावर जाऊन पोरं नेमकं करतात काय हे दाखवायचं होतं. ज्योत आणाय गेल्यानंतर गावातले माणसं म्हणतात ना पोरं ज्योत आणाय गेल्या ते ते नेमके कुठे येतात वगैरे ते सगळं आज दाखवणार आहे. तर इथं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, आई जिजामातांचं जे वाडा आहे का नाही त्याच्या शेजारीच, त्यामुळं आपण तिथं ज्योत आणाय येतोय. तर हे गर्दी कमी आहे मर्दा, यंदा गर्दी कमी आहे.
गर्दी म्हणजे आम्हाला
पहिलं उभारायला जागा नव्हता, आता जरा लवकर गेल्यात.
अगोदर ज्योत नेतात नाही पोरं, त्यामुळे लई गर्दी करते.
हा लवकर गेल्यात तीन वाजल्यापासून. शे दररोज येते ह्याला विचार की
खाली लाव मेन म्हणजे आता बाबा एवढंच आहे आता.
सांग की का मग.
आता सांगितलं दिवे एवढंच आहे दाखवायला.
तळाला हे करून घ्या.
हे जे खोबरं वगैरे टाकतात का ना, त्याचं नियोजन लय व्यवस्थित करावं लागते. एकदा आज खोबरं टाकाय गेलो आणि विजवलेली ज्योत, <laughs> लय शिव्या बसलेल्या पोरांच्या.
बर, ते आता उभा फोटो घेऊया आणि जाऊया.
बरोबर गावात नेलेले आणि त्याच वेळी असा विषय केलेला.
वेळ नको.
मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज दुर्गपती गडपती गजपती भूपती अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत ज्ञान गोविंद योगीराज कीर्तिवंत यशवंत नीतिवंत भोसले घराणे कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा युवराज गणपती धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सारखा रणधुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर मुघलांना संहारक चारित्र्य संपन्न छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते.
काय करायचं? घेऊया काय पेटीच्या?
हर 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 हर.
काढतो आता शिवगर्जना वगैरे दिली, आता फोटो काढतो आणि आता इथनं गावावरती बाजीप्रभूंचं, वीर बाजीप्रभूंचं दर्शन घ्यायचं आणि घरला जायचं. सगळे शांत वाटायला, जरा घोषणा देतो.
त्या घोषणा द्या, त्या पिपाण्या वाजवीत बसते.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, chatrapati_shivaji_maharaj की जय, chatrapati_sambhaji_maharaj की जय. naad o कुंड आपल्या सगळ्या मावळ्यांना चहा द्यायचं नियोजन केलंय कृष्णात पाटील यांच्या बरोबर. थांबा, पोरं यायला लागलेत. किशन मिस्त्री जोपर्यंत ह्या माणसाचा हात आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्ही काय पुढे जातोय.
तो पण आम्ही पुढे जात नाही,
नाही, भाऊ सोबत आहे, बस भाऊ सोबत आहे.
तो पण आम्ही पुढे जात नाही.
येऊ देत आता कार्यकर्ते, त्यानंतर आपण आता चहा घेऊया. आता चहा चहा वगैरे घेतलाय, आता वीर बाजीप्रभूंचं दर्शन घेऊया. वीर बाजीप्रभूंचं पुतळा आहे, तिथं जायचं आपणाला. इथं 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 पायात ठेव, नाही मागं थांब. इथं आहे बघ, इथं आहे बघ काय.
chatrapati_shivaji_maharaj की.
गडावर आलं का नाही एक ऊर्जा देणारं वातावरण तयार होतंय. हा पन्हाळगड.
हा आपला सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आपला पन्हाळगड. त्यामुळे
हा आता आपण तीन दरवाजाला आलोय, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे.
दरवाजा महत्वाचा विषय. ते दरवाजासारखं वाटतंय म्हणून ते तीन दरवाजा त्यांनी नाव दिलं.
मोर मोर आम्हीच लढणार.
हो आम्ही गड्या डोंगरच राहणार.
हे कार्यकर्ते ते निघाले
आता अंधार असल्यामुळे काय व्यवस्थित दिसत नाही आणि हळू पण जावं लागते जरा. आज का उजड ना का काय <laughs> कधीपासून आता उजडल नंतर उजडल का उजडनाच झाले.
गाडी पुढे गेली आहे
संजीवनी कॉलेजच्या खाली महादेव मंदिर आहे, तिथं आपण जरा आता पाया पडूया देवाच्या आणि मग जाऊया. वरनं ज्योत वगैरे घेऊन यायला लागलाय, त्याच्यासाठी आपण थांबलोय, त्याला मदत वगैरे लागली तर आता सोबतच जायचं आहे. आता सहा वाजले त्यामुळं त्याच्यासाठी तर थांबायला लागणारच आहे. आपलं आता लालू आणि योगेश ज्योत घेऊन निघाल्यात पुढे.
लागले.
ह्या साईडला ज्योत घेतली तो लालू आणि ह्या साईडला आहे तो योगेश. आतापासून पोरांच्यावर चांगलं म्हणजे संस्कार वगैरे घडले तरच पुढे मोठं झाल्यानंतर पोरं चांगले हे करतात. असं घुंगूरपर्यंत म्हणजे किती एक तेरा चौदा किलोमीटरचा असं पळत जायचं.
ते चौदा किलोमीटर चौदा किलोमीटर चौ
त्यांना बऱ्याच आठवण आहेत भावानो, तो दंगा मस्ती आहे का नाही. एकदा काय झालं माहिती आहे का, सावरवाडी फाट्यावर सावरवाडी फाट्यावर ज्योत असं हे घाला गेलेलो, खोबरं वगैरे टाकाय गेलेलो आणि त्याच वेळी इजली वाऱ्यानं आणि सगळं आलं माझ्या मेन किशन शिव्या खाल्लेल्या.
हा
ज्यांना chatrapati_shivaji_maharaj समजल्यात ती पोरं शांत असतात आणि ज्यांना नाही समजले ते कुठं पिपाण्या वाजवू गाड्या फिरवू ते असेच असतात.
जयंतीला का नाही
आपण जर पोरांना आपल्या संस्कार चांगले लावलं नाही तर हे अशीच वाया जाणार.
जाणार.
आता उदाहरण कसं सांगायला सांगतो, आता आमचा मेंबर ज्योत घेऊन पळतोय विदाऊट म्हणजे त्यानं शूज वगैरे काय घातले नाही, पण एक एक करायचं म्हणून करतात का नाही, ते बूट घालून एक जण कोण कोण आलाय वगैरे असे. आणि कारण काय, अरे करतात ते महत्वाचं आहे, तुम्ही करताय मनापासून करा ना, बाकी काय नाही.
हा
तुम्ही असं म्हणजे एखाद्यानं चुकीचं केलं का नाही मग ते डोकं फिरतंय. महाराजांच्या बाबतीत तरी महाराजांचा विचार घ्या ना, महाराजांना डोक्यावर घेण्यापेक्षा महाराज डोक्यात घ्या. असं ते कसं ज्याचा त्याचा विचार आहे का नाही तो, की पिपाण्या वाजवणं वगैरे ते सगळं करा रे, पण आता आपण आलोय कशाला?
हा
घोषणा त्याच्या सोडून जर आपण पिपाण्याच वाजवत बसलो तर काय उपयोग आहे त्याला? घोषणा आता बघतोय का नाही रोडला वगैरे, वरती पण बघितलं काय काय भाव निष्ठेनं करत आहेत, निष्ठेनं पण आलेली आणि नुसतं करायचं म्हणून ती पण आलेली.
ते पण आहे.
पण ज्या व्यक्तीला chatrapati_shivaji_maharaj chatrapati_sambhaji_maharaj काय आल्यात ती पोरं शांत आहेत. बघितलं मी, सगळीच बाद नाहीत, सगळी पो ज्यांना महाराज काय आले का नाही ते पोरगं शांतच आहे.
काय मला आले
हे असं ते खोबरं वगैरे घालायला का नाही, कापूर वगैरे घालायला असं थांबायला लागते मध्ये मध्ये. आणि जो ज्योत घेऊन आहे का नाही त्याच्यासोबत तर थांबावंच लागते ते सगळी पिशवी घेऊन. बाकीच्यांनी कसं पुढे गेलं तरी चालते किंवा मागं थांबलं तरी चालते.
पण आम्हाला म्हणाव
आमचं काय, आम्ही कायम ज्योतवाल्याच्या सोबतच आहे.
ज्योतवाल्या
हम्म. साडेसहा वाजले आणि मानकात्रेवाडीच्या बरोबर आपण मागं आहे थोडंसं. आणि इथनं आता आम्हाला एक सात वाजता पोहोचायचं ना, अर्ध्या तासात पोहोचायचं ना आपल्याला.
हा
सात सव्वा सात वाजतीलच. खरं तर उजेडाच्या आधी जायचं असते, सूर्योदयाच्या आधी जायचं असते.
कोणतरी ना डेपोट केलेलं आहे
आता बघूया पोरांच्या जेवढी पळते त्याच्या आधारे त्याच्यावर आहे सगळं. हा तेच की लालूचा नाद करायचा नाही, ते एकटं गेलं गावापर्यंत चौदा पंधरा किलोमीटर घेते ते एकटं.
लॅपटॉपवर निवांत काम करायचे. मी बघतोय का लागायला तीन चार वर्ष बघतोय का नाही, पहिले लागेल ना साईज आपण तिथे
हा होय होय. हा आता आपलं आपली पोरं आहेत का नाही ती बऱ्यापैकी तयारीची आहेत.
तयारीचे
पाच सहा जण आहेत ना पळणारे वगैरे ते सगळीच.
ठीक आहे.
कासारवाडकर दिसणार आहे की तुम्ही?
तुला दिसणार काय मी लाईव्ह नादोला येणार की काहीतरी हे दिल्या पोच दिल्या काय
दिसणार दिसणार. हे रोहित खोत आहेत कासारवाडीच्या त्या मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष परशुराम जाधव.
कोण बघतोय आता अध्यक्षाने यावे
होय होय. काय झालं रे? हा मग तोच विषय होतोय. या पोरांचं कसं नियोजन आहे बघा कासारवाडीच्या.
नाही वारं तसं असते हे वीस नाही संयुक्त शिवप्रतिष्ठान का
हे मंडळाचं नाव काय तुमच्या? संयुक्त शिवप्रतिष्ठान कासारवाडी.
कासारवाडी लालेचा विषय आहे, स्टॅमिना आहे बाकी कार्यकर्ता बाकी आहे कोण एवढं बा बांधारीला नसेल कार्यकर्ता.
त्याचा काय विषय? होय, हे आमचे अध्यक्ष मंडळाचे होणारे. तू गाडी हळू चालली होते, पायावर घालशील. आता आलोय दळेवाडीत आलोय.
पाटील दीपक
हा मानकात्रेवाडीत. दळेवाडी आणि मानकात्रे काय वेगवेगळे नाही आमच्यासाठी, एकच आहे.
पाटील दीपक बांद्रा.
<laughs> हे दिसतंय वरचं का नाही, हे मसाई पठार आहे. हे मसाई पठार आहे पूर्ण तिकडं बांदिवडेच्या जराच्या मागच्या साईड पर्यंत.
जाव जाव व्हिडिओ जाव व्हिडिओ जाव.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव
आमचं पण म्हणा त्यातच आहे.
आमचं पण त्यातच आहे. हा
आता तुम्ही वेगळा विचार करीत सह्याद्रीवर
हा <laughs> चुकीचं काय विचार करू नको. आमचं घुंगूर हे गाव सह्याद्रीच्या कुशीतलंच आहे.
चांगल्या पेनसा मारतात की गाईने
जास्त करून आपल्या गावाला लय मानतात हा, कारण आपले तसं आपण राखलंय पहिल्यापासून. ते वरती दिसते का लाईट डोंगराव, ती तिथे तिथं ते आई मसाईचं मंदिर आहे तिथं वर,
मसाय दी.
आई मसाई देवी.
जय श्रीराम.
पवारवाडीत आलोय काय आता. इथनं आमचं गाव एक सात सहा सात किलोमीटर असेल. तिथं आमच्या मावशींचं घर आहे. पवारवाडीत जिम आहे, हे दिसते ना ह्याच्यात, आणि ही शाळा. इथं मी यायचो सुट्टीच्या वेळी का नाही जिमला वगैरे यायचो. जय भवानी, जय भवानी, chatrapati_shivaji_maharaj की, chatrapati_sambhaji_maharaj की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. रस्ता लय लहान म्हणजे बारीक होता, आता फोडल्यानंतर किती मोठा दिसायला रस्ता इथे.
रुंदीकरण झालं.
हा रुंदीकरण आणि भारी. गडकरीचा एव-, एवढा विषय भारी आहे का नाही तो माणूस गडकरी एक नंबर.
जड काढलाय
तसा नेता पाहिजे नितीन गडकरी साहेब.
नितीन गडकरी साहेब यांच्या कृपा.
नेत्यात बघ की
गाडी गाडी नेलेला कार्यकर्ता बघतो
गाडीवर नेत्यात, काय काय जण गाडीवर नेत्यात, त्यांना पटतं म्हणून ती नेत्यात. आम्हाला पटतंय काय, पहिल्यापासून आमचा आदर्श तरुण मंडळाचा आहे.
नावाप्रमाणे आदर.
हा नावाप्रमाणे आदर्श जपायचा आम्हाला, त्यामुळं असं गाडीवर नेतच नाही आम्ही.
गाडीने ज्योत गाव नेले नाही.
ते पुढं गाडी ती गेलेली दिसते का, ते लोक गाडीवर नेतात. जय भवानी. आवाज येतोय, आवाज येतोय. जय श्रीराम. ए गावापर्यंत पळत यायचं आता हा जसं. शिव आहे <clears throat> कनेरीपैकी धनगरवाडा, आमचे मित्र राजू शेळके यांचं गाव. आणि हे आमचे कृष्णात पाटील साहेब, आमचे <laughs> आधारस्तंभ भैरवनाथ होंडा सर्व्हिस यांचे ते मालक आहेत.
भैरनाथ होंडा मालक त्यांना घेऊन आलोय, फक्त गाडीचा काय प्रॉब्लेम म्हणून नाही म्हणून घेऊन आलो.
होय होय. हा काय काय जणांनी काय वाटतं का माहिती आहे का, आमचा भाग कसा आहे, ती आमच्या भागाला नावं ठेवणार आहेत का नाही वरच्या बांधारी भागाला.
नैसर्गिक. हा.
भावानं तुमच्यासाठी खास व्हिडिओ आताची आता आताची जी क्लिप आहे का नाही ती तुमच्यासाठी खास आहे. एक एक जण म्हणला की तुमच्या गावाला पाणी वगैरे नाही, हे नाही, तुमचा भाग अविकास भाग, अविकसित भाग आहे. त्याला त्यांना एकच सांगायचं, हे आमचा भाग आहे आणि पाणी बिणी सगळं आहे आम्हाला, तुमच्यापेक्षा तर आम्ही सुखी आहे जास्त. कसं असतं, ज्या गावाला आपण भेट देत नाही ते गावाची अं, त्या गावाची निंदा करणं किंवा कौतुक करणं हे थांबवा प- पहिल्यांदा. आधी ते गाव बघा जाऊन कसं आहे, मगच कौतुक करा. तुम्ही इकडे आलेलं नाही आणि उगाचच वरचा बांधारी भागाला काय नसतंय, हे नसते, ते नसते करत. आता बांधारी भाग कुठला म्हणजे पन्हाळ्यापासून ते आमचं पूर्ण भैरवाडी वगैरे आहेत त्या तिथपर्यंत बांधारी भाग येतोय. हे दिसतंय का नाही पुढं, ते आहे बघा बेसॉल्ट खडकाचे अं, जे स्तंभ आहेत, जिथं वऱ्हाड गायब झालं असे आख्यायिका मांडली जाते, ते आहेत बांदिवडे गावातलं. आमच्या जवळच आहे, आमचा आजोळच आहे बांदिवडे, त्यामुळे काय विषय नाही आहे. आतापासून पोरांनी सांगितलं का नाही, पोरं मग लक्षात ठेवतात.
आले सगळे कार्यकर्ते आहेत. ह्याच्या मागे पण भरपूर केले की पोरांनी. हे आता नवीन कलाकार आहेत का ना आपल्या मंडळातले, <laughs> त्यासनी शिकवायला चाललंय.
नवीन नवीन कार्यकर्ते, भावी कार्यकर्ते काय
त्याला ही पोरं आहेत का नाही ही सगळी, ही पोरांनी आधी सगळं केलेलं आहे, आधी पाहिलेलं आमच्या वेळी वगैरे. आता ही नवीन पोरांनी का नाही जरा चांगली पिढी घडायसाठी चाललंय सगळं. आता बरोबर बांदिवड्याच्या आपण जरा माग आहे. बांदिवड्यात संयुक्त शिवजयंती साजरी केली आणि आता आपण तिथं थांबायचं आहे थोडंसं. महाराजांची मूर्ती वगैरे तिथं लय भारी केलं नियोजन बांदिवडेकरांनी. नियोजन हार्ड असते नियोजन बाबा त्यांचं, आणि संयुक्त असते त्यांची शिवजयंती बांदिवडेकर. आणि आता ज्योतिबा मंदिर दाखवतो बांदिवड्यातलं. काय बघा ते दिसलं का? जय शिवाजी.
बर.
घालू काय मागल्या इथंच हेच ती घटना. काय सुरू काय माहित पोरांना. आमच्या बरोबर गावाच्या थोडस मागे आहे, आमचा एरिया चालू झालाय आता.
हा, आता इथनं सगळा एरिया आपलाच आहे
नन्ना पळतय अवघच का.
ना. आपण सुरुवात करायची आहे गावात घोषणा द्यायला.
हा हा. तर भावांनो आपल्या भैरवनाथ मंदिरात आता आपण आलोय. इथं आता थोडस फोटो वगैरे काढणार आणि गावात जाणार. बाकीचे गेलेत मूर्ती वगैरे ठेवाय गेले ते. दाखवतो आमचं भैरवनाथ मंदिर. हे आमचं मंदिर. एस टी एमचा हे आणलं, ढोल ढोल ताशा आणलाय. हे कसे वाजवीत बसले बघा. पण पोरांनी सगळं नियोजन केलं. हनुमान तरुण मंडळाच्या पोरांनी हे कमानी लावली. दाखवतो थांबा.
तू जाऊया काय इथं? इथनं जाऊया ना बा?
नाही इथनच जाऊया. ज्याला महाराज काय आल्यात ते बरोबर घेते. naad o naad o जय सांग भलं जय भवानी जय जय शिवाजी. वगैरे काढून सगळा विषय हार्ड केला. ते सकाळी मला का नाही अंधार असल्यामुळे दाखवता आलं नाही.
जय श्रीराम.
का कुठे गेले का?
हा जाऊ दे, मागणेच जाऊ दे.
काय कुठे जायचं? आपण थांबायचं रे, आपण थांबायला गेलेला
शत्रूचे मग काळीज
नारळ तर किती रे नारळ?
तुझ्याकडे काय देते का? ते आत बघते.
आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.